तर नमस्कार मित्रांनो, मी अमर मटकर पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आत्ता मी आहे पनवेलला, कारण पनवेलला येण्यामागचं कारण म्हणजे आता आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी मी चाललो आहे गावाला आणि त्याचसाठी मी आता आलो आहे पनवेलला, कारण आपल्याकडे तिकीट नाही आहे, त्याच्यामुळे मी आता पनवेलला आलो आहे. आणि आता पनवेलवरून आपण एक जी भेटेल त्या ट्रेनने आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहे माझा भाऊ आहे महेंद्र, त्याच्यानंतर दादा येणार आहे आणि वाडीतले अजून एक दोन आहेत. तर बघूया, हा कोकण रेल्वेचा प्रवास मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ आपली चॅनलवरती येणार आहे. तर आता गणपतीचा म्हणजे गणपतीचे दिवस आहेत ना, तर मी आता डेली ब्लॉग करण्याचा म्हणजे प्रयत्न करणार आहे. बघूया किती सक्सेसफुल होतो. तर चला आता आपण जी ट्रेन भेटेल तिथे आपण गावाला जाणार आहोत. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर चला व्हिडिओला सुरुवात करतोय. या ठिकाणी पाहू शकता बाप्पाचं पण आगमन झालं आहे बघा. मी आताच ट्रेनमधून उतरलो आणि या साईडला आपले बाप्पा पण आलेत आणि पब्लिक आपली इकडे थांबले बघा. ये सोनी इकडे, हे आपला भाऊ महेंद्र मोबाईलमध्ये बिझी आहे
भैया नावाने जवळ काय
आणि चिंटू तुम्हाला माहिती आहे मागची प्रीमियर लीगला गेलो होतो तेव्हा आपल्यासोबत होता. पाहू शकता बोचकी.
गाड्या भरपूर आहेत रे बघ.
आणि आहे स्टेशन. तर चला मित्रांनो, आपला पनवेल इथून आपला प्रवास सुरू होणार आहे आता. आणि बघू दादाचा वेट करतो, दादा अजून आलाय नाही. तर चला, आपला व्हिडिओ दिसतोय, <laughs> खूप दिवसानंतर आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे भाऊ. आणि इकडे बघा सोनी, आपल्या भाऊबाईची बहीण. काय सोनी बा एकटीच गावी, तर प्राची नाही आला?
प्राची नाही, प्राची गौरीला येणार.
काय गव गवर गाजव नाही येणार. काय भाऊ कसं आहे, कसं आहे बाकी मजेत?
काय ब्रो, मस्त भाई, मजेत.
<laughs> सुरत कुठं आहे
बस भाई उद्या येणार.
आणि योग्या
आता गोरशी
मजा आहे, मजा आहे. मस्त बोचका बिचका फुलभाजी घेऊन आला वाटतं, सर्व सामान घेऊन आला इकडं महेंद्र मटकार अँड फ्रॉम कोपर खैराणे. तर चला मित्रांनो, पाहू आता कुठली ट्रेन येते, कसं काय नियोजन आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर बघा हा व्हिडिओ पूर्ण आणि आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता <laughs> तर आता आले दिवा रत्नागिरी, पण दिवा रत्नागिरीला पण खूप खूप गर्दी आहे, पाहू शकता जाम गर्दी आहे, आहे थोडीफार नॉर्मल गर्दी आहे. आणि इकडे तिकडे तयार झाला आहे.
उचला मोती उचला, ट्रेन आली. आणि आता सर्व बघूया चढायला इथे भेटे काय या ट्रेनमध्ये. ट्रेन तर खाली खाली तर नाही आहे ट्रेन, बघू. आणि आता पावसाचं आगमन झालं. हे काय आहे इधर, पाऊस आला त्याच्यामुळे पाणी जाम आला. घुस जाव घुस जाव घुस जाव. हा उम्या पण आहे. तर पाहू शकता इकडं मित्रांनो, कॅन्सल केली ही ट्रेन, मी कॅन्सल केली, जाऊ दे बोललो, सोडून दिली ट्रेन. आणि पाहू शकता गर्दी तर, आणि आता पावसाचा पण आगमन झालाय. तर हे बघा जाम गर्दी. या साईडला तर डोरच ओपन नाही करत आहे. हे बघा आपला मित्र मला घुसतोय. अरे भाई या ट्रेन मध्ये <laughs> ट्रेन मध्ये जागा नाही तरी पण घुसतोय.
जाग्याला सांगा गेला सर्कल आतमध्ये.
उम्या उम्या दरवाजाच खोला झालाय. एवढे दिवा पॅसेंजरनी चाललोय आम्ही दिवा रत्नागिरीला, आणि ते दरवाजाच खोला झालाय. जावा तुम्ही, आमचं मकर बनव हा का, आमचं मकर बनवता. तर मित्रांनो रत्नागिरीची दिवा रत्नागिरी पॅसेंजर आता गेली का, आपल्याला चढायला भेटलं नाही. आता बघूया कोकण कन्याला आपल्याला बघू रिटर्नला जागा भेटतो का. आता तर आपल्याला तोच ऑप्शन आहे कोकण कन्या रिटर्न. आणि या साईडला बघा दादा सुद्धा आलाय, महेंद्र आहे, सोनी. गड्या जायचा होता रे, पण नाही, ट्रेन गेली, ट्रेन गेली रे गेली. अध्यक्ष महाशय काय सांगाल?
काय नाही, काय बोलणार का नाही.
तू चढणार होता ना गडी.
गप गो नंदिनी नंदिनी निघाली त्याला.
काय हे ह्याचा ह्याची मैत्रीण आहे नंदी, ती भेटणार आहे वाटतं, म्हणून जरा एक्सायटेड आहे. ते काय नाही, आपण दिवा ट्रेनला दिवा रत्नागिरी आपल्याला नाही भेटली. आता आपण चला जाऊ दे, काय आता काय, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, सोड विषय सोडून द्या. आता आपल्याला एकच ऑप्शन आहे की कोकण कन्या रिटर्न मारायची.
मध्ये उतरवा उतरवा लागला मध्ये.
हा काय नाही, कोण नाही उतरवत.
तर मित्रांनो या साईडला पाहू शकता आता गाडी येते आणि रिटर्नची लोकं बघा, हे आमचे मेंबर इकडे आहेत उभे आणि इथनी सारी पब्लिक आहे इकडे. आता बघूया आता आपल्याला रिटर्नला जायला भेटतंय की नाही, की इथून डायरेक्ट घरी जाऊ. पाहूया आता ट्रेन येते. अजून बघा ट्रेन त्या साईडला आहे तिकडं आणि लोकांची इकडं लगबग सुरू सुरू झाली बघा. तर फायनली मित्रांनो आता आपल्याला कोकण कन्याला रिटर्न मारलाय आणि आपल्याला सीट पण भेटली आणि आपल्याला सीट पण भेटली, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
मी ना तिकडे बसायला पाहिजे होतं.
जाऊ द्या, एक म्हणजे आरामात आपण जाऊ शकतो. मी मी महेंद्र आणि सोनी एका सीटवर मस्तपैकी बसलोय. पाहू शकता इकडं इकडे महेंद्र, इकडे सोनी, मस्तपैकी एका साईडला बसलोय आम्ही.
आपण तिकडून बसायला पाहिजे होतं.
तर चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, तुम्हाला मजा येईल. आणि बघू पुढे पुढे कसा प्रवास होतो हे मी तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर चला, तर फायनली या साईडला बघू शकता तुम्ही,
ती विंडो पकडायची बा, आपण इकडे विंडो पकडला.
इकडे बसला आहे बघा. तुला मी बोललो होतो ना सीट देणार. सोनी बघा इकडे सोनी आहे. सोनी म्हणता मी आता घरी जाऊ की राहू, पण त्याला आता जागा भेटले.
बाबूबाईला बाबूबाईला
बाबूभाईला सांगतोय सोनीला आणलेलं आहे सुरक्षित, आणि महेंद्रला पण सीट पाहिजे होती बसण्यासाठी, त्याला सुद्धा बघा आणले.
बाबूबाईला पहिला बाबूबाईला कॉल करी सांग.
बाबूभाईला आता नको, आता नेटवर्क नाही, नंतर कॉल करू. आणि या साईडला बघा लगेच दोन मिनिटातच दोन मिनिटातच ही सर्व रिटर्नची पब्लिक आहे, दोन मिनिटातच सर्व ट्रेन फुल झाली. तर चला इकडे चिंटू आला घामाघूम.
माझी तर घेऊन जा बॅग तुझी.
कुठल्या साईडून मारली तू रिटर्न? कुठल्या साईडून मारली रिटर्न? <laughs> उलटी मारली, रिटर्न मारली तिनं.
पण तुम्ही तीन सीट कशा पकडलं? आपण पाच जण माहिती आहे ना, तुम्ही तीन सीट का पकडलं?
आणि अरे जर मी ही जर सीट ही जर सीट मी पकडली नसती, अरे तेच मी ही जर सीट पकडली नसती,
पाच जण आपण. अरे पाच जण तीन सीट पकडलं असता. यांना ही सीट पकडलं काय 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 केलं असं मग?
खेडला चढली मी.
आम्ही तिकडे बसलो असतो, तुम्हाला लोकांना खाली ठेवलेला असा. हा मग टाकली इथनं बायल्या.
हे नाही हे जे कांदे मी पकडली कांदला
काय नाही या बायला तिकडे धावतोय तिकडे, मी बॅग टाकली इथनं लगेच येऊन.
काय काय अरे हे मी पकडली रे.
बॅग टाकली इथनं.
इथं इथं कसा झोपलो होतो सीटवर माहिती आहे काय. पॅसेंजर सर्व इकडे आहेत बघा. अरे विंडोज भेटली <laughs> बघा, म्हणजे गणपतीला जाण्याचा काय हे आहे बघा.
अरे हाय,
नवऱ्यानी <laughs> बाई बघा नवऱ्यासाठी त्यांनी जागा पकडली आणि ते आत आई आलेत खेडवरून. आणि हे सगळे इकडे आपले प्रवासी आहेत. कोण तुम्ही कुठे जाणार?
वैभववाडी.
वैभववाडी, म्हणजे आपल्या इकडूनच जाणार आहे पण लोक. बघ तू काय करशील.
काय नाही आता, देव आता काय नाही, दिवं लावलं म्हणून.
<laughs> आत्ता ना आम्ही दादरला आलोय. आता याच्यानंतर मग सी एस टी आहे, सी एस टीच्या इथून रिटर्न पुन्हा आपल्याला वापस यायचं आहे. आम्हाला तर दादर त्या साईडला डोर आलेत म्हणजे उतरण्यासाठी, त्या साईडून गर्दी दाखवणार, पण दादरला खूप गर्दी आहे, खूप गर्दी. कोकणी माणूस सर्व आज मुंबई पूर्ण खाली होणार आहे. आता कोणत्या तरी ट्रेनला वाटतं लाईन लावली, कोणती ट्रेन आहे? कोणत्या तरी ट्रेनला लाईन लावली, तुतारी I think तुतारी असावी. पब्लिक तर खूप आहे आज, पूर्ण मुंबई खाली होणार. कोकणी माणूस सर्व आपल्या बापाच्या आगमनासाठी प्रत्येकजण आपापल्या गावी जाणार आहे. पाहू शकता या साईडला जाम गर्दी आहे, जाम. मित्रांनो पाहू शकता गणपतीला जाण्यासाठी या ठिकाणी बघा ते दादा ते खिडकीमधूनच आले. <laughs> वा, खिडकीतून आले. त्या त्यांच्या इकडे मिसेस. आणि काय काय बोलताय का मिस्टरांना? <laughs> आले बा, सुखरूप आले, सुखरूप आले. आला सुखरूप. तुमच्या वाईफनी तुमच्यासाठी केवढी जागा पकडून ठेवली. तर फायनली त्यांचे मिस्टर आलेत. आपली आता जर्नी स्टार्ट झाले. आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरून आपली कोकण कन्या एक्सप्रेस कोकणच्या दिशेने रवाना होते आणि प्रवासाला आपल्या सुरुवात झाली. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर चला पाहूया पुढचा प्रवास कसा होतो. तर चला आता डायरेक्ट आपण बघू, जर शूट करायला भेटलं तर करेन, कारण आत्ता काय एवढं तर नसेल. तर बघू आपण जेवढं शूट करायला जमेल तेवढं आपण करणार आहोत आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर चला मित्रांनो, आपली आता जर्नी स्टार्ट झाली. पॅक. तर मित्रांनो आत्ता आलंय दादर आणि दादरला पाहू शकता आहे थोडीफार गर्दी. बघूया ट्रेन सुटली तर तुम्हाला दाखवतो गर्दी आहे की नाही. इथे तर या साईड कोणत्या तरी ट्रेनला जे तरी ट्रेनला लाईन लागलेली असावी शक्यतो. सर्व गडबड चालली गावात जाण्यासाठी.
तर मित्रांनो, आता दादरवरून आपली कोकण कन्या ट्रेन निघाली.
आलेली लोकल अकरा वाजून एकतीस मिनिटांची खोपोलीला जाणारी पनवेल लोकल आहे.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजले सकाळचे सात आणि आता आम्ही येऊन पोचलोय संगमेश्वरला. तर मित्रांनो, तब्बल दोन तास गाडी लेट आहे कोकण कन्या.
लेट का झाली?
लेट का झाली त्याच्यावर आपण बोलूच, पण जाम लेट झाली.
कधी बोलू? वाजले किती?
आता वाटतं निघते नाही, दिवाला जाणार नाही, रत्नागिरी दिवा पॅसेंजर आता येते, त्याच्यामुळं आता पूर्ण पुन्हा थांबायला लागणार आहे.
वाजले किती?
तर बघू शकता या, या साईडला महेंद्र आहे, सोनी आहे.
टायर झालं.
आणि बघूया आपल्या विलवड्याला किती वाजेपर्यंत पोहोचला. अजून रत्नागिरी यायचं बाकी आहे. तर चला व्हिडिओवरती कंटिन्यू राहा, बघूया पुढे पुढे प्रवासामध्ये काय काय अनुभव येतो. तर हे बघा इकडे ह्या साईडला आपले गा गाववाले पण आले, चिंटू गाववाला. आणि आता पाहू शकता आम्ही आता आलोय संगमेश्वर. चिंटू कुठे बसलाय?
संगमेश्वर.
संगमेश्वर नव्ह.
मागे एसी डबा आहे, एकच आहे.
हे बघा, हे सर्व लोक. इथं आपला मित्र सुद्धा आहे प्रफुल, एकदम भारी ड्रेसिंग बिसिंग मारून आहे बघा. बॅग बिग बघा तिची, गडी जरा बारीक झालाय, जरा मुंबईचा पाणी लागलाय, जरा बारीक झालाय. साईडला सर्व प्रवासी आपले सोबतचे. आणि छोटू आता झोप बीप झाले पूर्ण तिची, आणि आता आलाय खाली, मस्त झोपलाय तो. या साईडला आहे सर्व महिला मंडळ. <laughs> तर चला आपल्या आपल्या बरोबरच असणार आहेत प्रवासात हे सर्व. तर चला, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
ऐकला नाही सांग. सुटल रे, सुटल सुटल.
संगमेश्वरवरून आपली गाडी निघाली.
तर फायनली मित्रांनो, आता आपण आलो आहे रत्नागिरीला. पाहू शकता, आता आपण रत्नागिरीला आलो आहे आणि इथे पण थोडीफार गर्दी आहे. इथे सुद्धा थोडीफार गर्दी आहे. आराम के साथ, आरामात आरामात. तर मित्रांनो, रत्नागिरीला आलोय आणि या साईडला तुम्ही पाहू शकता
पाणी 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 ले पाणी पाणी ले
इकडे लोक आले.
पाणी पाणी
शून्य एक एक मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस मडगांव कोकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक से चलने को तैयार है. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
Zero five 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 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Madgaon Konkan Kanya Superfast Express is now
खाली येतोय. मम्मी झोपली झोपली.
मित्रांनो, फायनली आपलं स्टेशन आले आणि आता इथे उतरायची गर्दी चालू आहे. चलो bye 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 bye.
साईडला व्हा. बॅगा घेऊन लोकांना समजायला पाहिजे, गाडी लगेच थांबते. थांबत नाही गाडी.
येईल येईल, आलो थांबत. चला चला
चला चला चला चला चला चला चला चला.
चलो सावकाश. अरे चलो फायनली आगे विलवडे.
लाईन लागली.
कोणची बॅग आहे?
खाली गाडी नाही भेटणार पाहिजे.
तर मित्रांनो, फायनली आपण विलवडे रेल्वे स्टेशनला उतरलोय.
भेटणार नाही, चला लवकर, नंतर भेटणार नाही मग.
चलो बाय बाय. कधी येणार मग पुन्हा आता आमच्याकडं? हा ठीक आहे, चला बाय बाय. तर चला मित्रांनो, हे चलो म्या.
नाही ते नाही गाड्या तसं पण पाच नेणार ना, रिक्षा आपल्या चालवायला लागेल.
चाकरमणी, मोठा चाकरमणी आलाय.
अरे एवढ्या बॅगा? अरे तुम्ही
बघ मग भांडे आहे बघ ना.
फायनली मित्रांनो, आता आपण गावाला पोचलोय मी. तर अ, स्टेशनपासून पुढे व्हिडिओ करता आला नाही, कारण खूप म्हणजे खूप पाऊस होता. आणि त्याच्यानंतर आम्ही साडेनऊ वाजता आलो घरी, मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे आता केला आणि बोललो व्हिडिओ राहिला आहे तो कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला जर ट्रॅव्हलिंगचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता रोज नवीन नवीन असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोचवणार आहे, तर तुमचा सपोर्ट असू द्या. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. Tata, bye bye.